यानंतर थेट जाऊयात उत्तर प्रदेशात. उत्तर प्रदेशमध्ये सातव्या आणि शेवटच्या टप्प्यातील प्रचाराची आज सांगता होती आणि त्यामुळे शेवटच्या दिवशी सर्वच प्रमुख पक्षाचे उमेदवार प्रचाराच्या मैदानात उतरलेत. उत्तर प्रदेशातील वाराणसीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी 3 दिवसांपासून तळ ठोकून आहेत. तिकडे अखिलेश यादव, राहुल गांधी आणि बसपाच्या मायावती आज वाराणसीमध्ये प्रचारासाठी येणार आहेत. त्यामुळे वाराणसीत आज राजकीय आखाडे रंगताना पाहायला मिळतील. आणि यानंतर थेट जाऊयात वाराणसीला. प्रशांत कदम वाराणसीमधून आपल्यासोबत आहेत. प्रशांत, आज वाराणसीतलं चित्र काय सांगतंय? सगळे बडे नेते आज वाराणसीत दिसतात.
नक्कीच प्राजक्ता, खरं तर वाराणसी जी होळी आहे, बनारस की होली ही देशभरामध्ये प्रसिद्ध आहे. मात्र सध्या या होळीच्या ऐवजी राजकीय होळीचा आवाज जो आहे तो या सगळ्या बनारसमध्ये ऐकायला येतोय. एक नव्हे, दोन नव्हे तर तब्बल 3 दिवस स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी हे वाराणसीमध्ये तळ ठोकून आहेत. काल आणि परवा असा सलग 2 दिवस त्यांचा रोड शो झाला आणि आजही भरगच्च असे कार्यक्रम त्यांचे काशीमध्ये आहेत. एक प्रकारे या सगळ्या रोड शोच्या माध्यमातून पंतप्रधान हे वाराणसीची म्हणजे काशीची परिक्रमा करतायत अशीच चर्चा वाराणसीमधल्या सगळ्या नाक्या नाक्यावर सध्या रंगलेली आहे.
हम्म
थोड्याच वेळामध्ये पंतप्रधान गडवा घाट आश्रम हा जो एक यादव कम्युनिटीचा एक मोठा आश्रम आहे वाराणसीमध्ये, त्या ठिकाणी जाणार आहेत आणि त्याच्यानंतर रामनगर म्हणून जो परिसर आहे, माजी पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांचं घर त्या ठिकाणी आहे, तिथं जाऊन त्यांच्या स्मारकाला भेट देतील आणि नंतर वाराणसी जवळच्या रोहणिया या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सभा करणार आहेत. खरं तर गेल्या 1.5 महिन्यांपासून यूपीची ही सगळी रणधुमाळी सुरू आहे आणि ती आज संध्याकाळी 5 वाजता संपतीये. 7व्या टप्प्यातलं मतदान आहे. 7व्या टप्प्यातलं मतदान हे पूर्वांचल भागातलं असल्यामुळे जास्त क्रुशल आहे, कारण उत्तर प्रदेशमध्ये ही चर्चा आहे की जो पूर्वांचल जिंकतो तोच उत्तर प्रदेशच्या सिंहासनावरती राज्य करतो आणि त्यामुळं पूर्वांचलची ही लढाई अत्यंत शिगेला पोहोचलेली आहे आणि सगळ्या पक्षांचे सगळे बडे नेते हे सध्या वाराणसीमध्ये पोहोचलेले आहेत.
हा
अखिलेश असतील, राहुल गांधी असतील, मायावती असतील, त्याच्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी. आणि शेवटच्या टप्प्यामध्ये आम्ही विशेष करून बघतोय की हिंदुत्वाचा जो मुद्दा आहे, एक प्रकारे पोलरायझेशन करण्याचा प्रयत्न भाजपाकडून जास्तीत जास्त होतोय, कारण कबरींसाठी जागा मिळते, स्मशानासाठी मिळत नाही, रमजानच्या दिवशी वीज असते, मग दिवाळीच्या दिवशी वीज का नसते, अशा पद्धतीचे विषय स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सभांच्यामधून उपस्थित करतायत.
हम्म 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 हम्म
त्यामुळं नेमकं कुठल्या पद्धतीनं पूर्वांचलचा कौल जाणार हे 11 तारखेला कळेल आणि आज ही सगळी रणधुमाळी जी आहे ती 5 वाजता थंडावेल.
हम्म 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 अगदी प्रशांत, तुर्तास धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. त्यामुळे आज प्रचाराच्या तोफा थंडावणार आहेत उत्तर प्रदेश यासह इतर जे 5 राज्य आहेत त्या ठिकाणचा जो निकाल आहे तो 11 तारखेला लागणार आहे आणि 11 तारखेला ABP माझावर देखील हा निकाल तुम्ही पाहू शकणार आहात.